हॅलो गाईज, मी आहे हमीम शेख आणि आपण पाहत आहात माझा शेख हमीम यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आज आपण शेतामध्ये आलो आहेत आणि शेतामध्ये आपण आज ज्वारीचं पीक आणि हरभऱ्याचं पीक आपण पाहणार आहोत. माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणास ज्वारीचं पीक आणि हरभऱ्याचं पीक तुम्हाला मी दाखवणार आहे. आपण बघू शकता माझ्या मागं हे ज्वारीचं पीक आहे. मी तुम्हाला पूर्णपणे चांगल्या प्रकारे व्हिडिओ आता दाखवणार आहे याच्यामध्ये. तर चला मग बघूयात आपण ज्वारीचं पीक आणि हरभऱ्याचं पीक कशा प्रकारचं शेतामधील आलेलं आहे. मित्रांनो, आपण बघू शकता हे ज्वारी आहे, ज्याच्या आपण ज्वारीच्या भाकरी करून खातो ना, ते ज्वारी आहे. हे आपण बघू शकता, हे ज्वारी पूर्णपणे मी ज्वारीच्या पिकामध्ये मधल्या बाजूला येऊन मी आपणास हे दाखवत आहे. हे आपण बघू शकता ज्वारी. आणि आता आपण जाणार आहोत हरभऱ्याच्या पिकामध्ये. हरभऱ्याचा प्लॉट मी तुम्हाला दाखवणार आहे कशा प्रकारे हरभरा आहे. हे आपण बघू शकता हरभऱ्याचं पीक. आता सध्या हरभऱ्याला फुलं लागत आहेत. हे बघू शकता आपण, हे फुलं आहेत लागलेले फुलं. आता तरी कुठं कुठं फुलं लागत आहेत आणि हरभऱ्याचे बोंडे पण होत आहेत. बघू शकता आपण हे शेतीमध्ये <clears throat> मी आज शेतीमध्ये आलो आहे आणि हे बघू शकता आपण हरभऱ्याचे बोंडे सुद्धा लागलेले. हे पूर्णपणे हरभऱ्याचं प्लॉट आपण बघू शकता. थोडं ऊन असल्यामुळं व्हिडिओ तेवढं क्लिअर, व्हिडिओची क्लिअरिटी तेवढी क्लिअर येत नाही, पण मी आपणास दाखवण्याचा प्रयत्न करतोय. चांगल्या प्रकारे व्हिडिओ बनावं आणि चांगल्या प्रकारची व्हिडिओची क्लिअरिटी यावी अशी माझी अपेक्षा आहे. पण आता ते नैसर्गिक ऊन असल्यामुळं आपण त्याला काय करू शकत नाही. हे बघू शकता आपण हे हरभरा, हे पूर्णपणे हरभऱ्याचं प्लॉट आपण बघू शकता. हे तिकडं दिसतं चिंचचं झाड आहे, हे आपण बघू शकता चिंचचं झाड. आणि हे हरभऱ्याचं प्लॉट आणि हे पुढं बोरीचं झाड आहे, बोर जे आपण चव घेऊन ज्याची बोर खातो ते बोरीचं झाड आपण बघू शकता इथे. हे पूर्ण हरभऱ्याचं प्लॉट आणि तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हे ज्वारी बघता तुम्ही. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे ज्वारीचं प्लॉट आणि हरभऱ्याचं प्लॉट मी माझ्या व्हिडिओतून तुम्हाला दाखवलं आहे. नक्कीच तुम्हाला अपेक्षा करतो की तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल. आवडला तर नक्कीच शेअर करा, लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.